लक्ष्मी माताय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी माते नमः. शाला चांगला बरकत दे मला, चांगला धंदा दे.
बाय, मम्मीने सांगितलं किराणा नाही, पैसे तर नाही माझ्याजवळ. ऐक, आणि तुझा खोट खोटा बड्डे शेटजीला सांगू आणि घेऊ किराणा. हा, तू नुसतं मुंडका हलवायचं, तुला एक चॉकलेट देतो. कसं मुंडका हलवणार? असं. हा, कसं? ओके.
शाला हे कशाला संध्याकाळच्या टायमिंगला आले?
शेटजी, एक हजार रुपयाचा किराणा द्या उधार.
हा अरे शाला मी आता दिवाबत्ती लावली रे.
पंधरा दिवसांनी देतो ना राव तुमचे पैसे.
अरे पहिला बी तसाच बोलला. हा पहिले दोनशे रुपये राहिले तुझ्याकडे.
पहिले दोनशे देतो राव. देऊ का आधी दोनशे?
शाला उधार नाही, तू दोनशे देशील रे, उधार नाही देत मी. आताच दे दिवाबत्ती लावले बघ. हे घेऊन
शेटजी, पहिले दोनशे घ्या.
नाही, पहिला दोनशे दे.
थांबा, बायको घेतली म्हणून असं ठेवायला लागते.
तू हुशार असते, मग मी दोनशेचेच देते ना पहिले राह.
पोरीचा पोरीचा माझ्या बर्थडे, माझ्या लेकराचा. हा, बर्थडे माझ्या लेकराचा. द्या हजार एक रुपये सामान.
अरे कसे परवडत नाही रे. त्याला पहिला दोनशे देते आणि हजार रुपयाच्या माल नेते, कसे जमाल?
ते राव शेटजी देतो पंधरा दिवसांनी राव.
नाही हे असे कर, दोनशे देऊ नको माझे, पण मला आता रोकडा दे.
पोरीच्या राव बघा चेहऱ्याकडे राव, बर्थडे पोरीचा.
नाही बड्डे असून दे रे. अरे माझ्या बायडीच्या बी छोटा बच्चे था ना, तिच्या बी बड्डे करते ना मी, पण असे रोकडा पैसा घालावते मी.
तुमचं जुनं फोन नंबर मागतय,
अरे हे ते नको काय बोलू, माझी बायडी ऐकली म्हणजे मारेल ना मला.
फोन नंबर मागतय ते देता का फोन?
हे मी तुला नंतर भेटते आणि नंतर फोन देते.
ते बाजार देता ना?
हे मी तुझ्याकडे बघून बाजार देत नाही, हे माझे बच्चेचे बड्डे असते ना, हा त्याच्या बाजार.
हम्म.
पण तू जेवायला काय करणार आहेस?
चिकन बिर्याणी.
अरे रे अरे राम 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 राम. ते बुंदीचे लाडू वगैरे करशील का?
बरं, आणतो मी पार्सल तुम्हाला बुंदीचे लाडू.
काय मला बुंदीचे लाडू फार आवडतात.
आणतो आणतो.
हा मग काय देऊ मग तुला?
चिठ्ठी आहे बघा त्या पिशवीत.
अरे शाला, पाच किलो साखर, तांदूळ दोन किलो, पंधरा रुपये किलो वाला देऊ का तांदूळ?
शंभर रुपये किलो आला द्या.
अरे राम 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 राम, शाला मी घरी पंधरा रुपये किलोचे खाते.
सासरवाडीची येणार आहेत बड्डेला.
अरे राम,
येणार आहेत का नाही बाय? आजोबा येणार आहेत ना तुझा?
तेल पुढे
आजी बी येणार आहे ना? मामा हा सांग त्यांना शेटजींना.
मसाला कुठला द्यायचे?
मसाला द्या ते का बिर्याणी लागतोय तो.
मला ती नंबर माझ्या देते ना तिला.
नंबर देते.
साखर पाच किलो देऊ म्हणते.
पिशवी घ्या खाली तिथं ठेवा,
देते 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 देते, गडबड नको करू. तांदूळ दोन किलो, सातशे ऐंशी रुपये होतात.
मांडून ठेवा.
अच्छा, ते पहिले दोनशे तर तू दिले, आता सातशे ऐंशी रुपये मला द्यायचे.
दिली की.
हा अच्छा, हा कुठे पण शाला काय घेतले नाही ना तू? पनवाती लावते शेताच्या.
बर्थडे कसा तुझा बाई एक नंबर झाला पाहिजे. हा शेटजीला माझ्या बर्थडेला या सांग त्यांना.
संध्याकाळी मला बुंदीचे लाडू तेवढे पाठव. हा हा या
येऊ का शेट?
या, सातशे ऐंशी रुपये झाले तेवढे.
हा.
शाला पहिले दोनशे रुपये देते आणि सातशे ऐंशीचा माल नेते. चला, जाऊ दे.